नमस्कार मंडळी, मी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चारुदत्त कुलकर्णी, सांगलीहून. दैनंदिन जीवनामध्ये मानसशास्त्राचा डोळस उपयोग या आपल्या उद्दिष्टानं सुरू असलेल्या चॅनेलमध्ये हा माझा पुढचा व्हिडिओ. दिवाळी अंकामध्ये एक लेख लिहिला होता, मानसिक मुक्ती मार्ग या नावानं, तर तोच लेख मी आज तुमच्यासमोर वाचून दाखवतो. वैताग आलाय बघा सर या कामाचा. स्ट्रेस मॅनेजमेंटचे सेशन घ्या एक माझं. काल सकाळचीच गोष्ट. आमचा जिम बडी डॉक्टर महेश वजने उचलता उचलता तक्रार करत होता. मोठा डॉक्टर आहे महेश, मोठं हॉस्पिटल आहे, सहृदयी आणि हुशार असल्यानं गर्दी पण तुफान असतं त्याच्याकडं. मी म्हणलं, सुखद आहे की तुझं दुखणं? तर म्हणाला, नाही हो, फक्त पेशंट्स बघायचे असते तर खूप सोपं होतं, पण एवढा सगळा डोलारा सांभाळायचा, स्टाफ सांभाळायचा, कटकटे नातेवाईक असतात पेशंटचे, कन्सल्टिंग रूममध्ये येऊन धमकावणारे तथाकथित समाजसेवक असतात, एक ना दोन. सगळं सोडून हिमालयात जाऊन शांत बसून राहावं वाटतं. तेवढ्यात आमच्या जिम ट्रेनर निलेश सरांनी एंट्री घेतली. चला चला, अजून एक सेट मारायचा आहे डेडलिफ्टचा, कुठेही जावा, माझ्यापासून सुटका नाही तुमची. आमचं संभाषण तिथं थांबले खरे, पण माझ्या डोक्यातून त्रागा आणि सुटका ही शब्दजोडी काही जाईना. त्याच्या म्हणण्याप्रमाणे कदाचित महेश खरंच हॉस्पिटल बंद करून अगदी कायमचा असं गेलाच हिमालयात तर तो खरेच मुक्त होईल का, असा विचार माझ्या मनामध्ये घोळू लागला. अशी स्वातंत्र्याची, सुटकेची, मुक्तीची स्वप्ने पाहणारी कित्येक मंडळी आपल्याला भेटत असतात. आपणही असतो त्यांच्यामध्ये. थोडे खोलात जाऊन विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की अगदी कशाचीही ददात नाही अशी संपत्ती बाळगणारी, कामधंद्याचं कसलंच टेन्शन नसणारी व्यक्ती मानसिक दृष्टीने स्वतंत्र, मुक्त असेलच अशी हमी देता नाही येणार. अशी व्यक्ती सुद्धा मानसिक गुलामगिरीत असणे शक्य आहे. आज आपण हेच पाहूया, मानसिक गुलामगिरी आणि त्यापासून मुक्ती. भारतीय तत्वज्ञानात मुक्तीचे चार मार्ग सांगितलेत: सलोकता, स्वरूपता, समीपता आणि सायुज्यता. या मार्गांनी ज्यांना जायचं त्यांनी अवश्य जावं. या लेखात आपण पाहणार आहोत मानसशास्त्रातील विवेकनिष्ठ विचार पद्धतीचे जनक डॉक्टर Albert Ellis यांनी सांगितलेली मानसिकदृष्ट्या मुक्त माणसाची चार लक्षणं आणि या लक्षणांचा बारकाईने अभ्यास करून आपणही मानसिक मुक्तता अनुभवू शकू.
यातलं पहिलं लक्षण आहे की मानसिकदृष्ट्या मुक्त माणूस सतत इतरांची प्रशंसा मिळवण्याच्या गरजेपासून मुक्त असतो. सामान्यतः हा मुक्त माणूस समाजामध्ये राहतो, इतरांबरोबर मिळून मिसळून राहतो. इतरांनी त्याचं कौतुक केलं, वाहवा केली तर ती त्याला निश्चितच आवडते. परंतु तो या कौतुकाला, वाहवाला स्वतःची अत्यावश्यक गरज समजत नाही. कारण इतरांकडून कौतुक मिळवणं, त्यांची मर्जी राखणं याला अत्यावश्यक गरज समजणं हेच मानसिक गुलामगिरीचं लक्षण आहे. हा गुलाम इतरांची मर्जी राखण्यासाठी मग नाना प्रकारच्या खटपटी लटपटी करायला लागतो. सतत इतरांचा कल बघून वागणं, इतरांची मर्जी राखण्यासाठी स्वतःच्या इच्छा मारणं असे सगळे प्रकार हा करत राहतो. इतरांना जे आवडणार नाही ते न करायची खबरदारी घेण्यापायी हा स्वतःचे स्वत्व हरवून बसतो. व्हॉट्सअप ग्रुपवरती काही चर्चा सुरू असताना इतर आपल्याला काय म्हणतील, हसतील, टर उडवतील ह्या भीतीतून स्वतःला काय म्हणायचं आहे हे न पोस्ट करणं हा याच गुलामगिरीतनं आलेला बिंडोकपणा. बरं, इतकी हाजी हाजी करूनही समोरचा आपल्यावरती कृपा करेल याची काही गॅरंटी नाहीच. समोरचा नाराज झाला याच्यावर तर हा कमालीचा खट्टू होतो आणि चुकून समोरचा याच्यावर प्रसन्न झालाच तर ही कृपादृष्टी कायम राहील ना, म्हणून याची विवंचना काही कमी होत नाही. या उलट मुक्त माणूस कसा असतो तर त्याला कौतुक, प्रशंसा व्हावी आपली असं जरूर वाटत असतं, पण ती त्याची अन्न, पाणी, हवा, वस्त्र, निवारा यासारखी अत्यावश्यक गरज नसते. स्वतःची उद्दिष्ट साधण्यासाठी तो काहींची मर्जी राखून असतो, पण ती त्याची अत्यावश्यक गरज नसल्यानं तो स्वतःच्या स्वत्वाची किंमत त्यासाठी मोजत नाही. स्वतःची किंमत किंवा लायकी तो इतरांच्या मर्जीवर अवलंबून ठेवत नसल्यानं इतरांची नाराजी झाली तर वाईट जरूर वाटतं, पण आभाळ कोसळल्यासारखं वाईट त्याला वाटत नाही. त्यामुळं तो इतरांची नाराजी सहज सहन करू शकतो. इतरांनी आपल्याला चांगलं म्हणावं ही त्याची अपेक्षा फक्त अपेक्षाच असते, मागणी किंवा अनिवार्य गरज नसते. मुक्त माणसाचं दुसरं लक्षण असतं की तो द्वेष भावनेपासून मुक्त असतो. द्वेष ही एक छुपी मानसिक गुलामीच असते आणि त्या माणसाला आपण गुलाम आहोत याचा पत्ताच नसतो. उलट आपण कसे स्वतंत्र वृत्तीचे आहोत असाच त्याचा दावा असतो. हा माणूस ज्यांच्यासोबत राहतो, काम करतो, वावरतो त्यांच्याकडून मनातल्या मनात जबरदस्त मागणी करत असतो. त्याला अगदी मनापासून वाटत असतं की इतरांनी त्याच्याशी सहकार्यानं, प्रेमानं आणि न्याय पद्धतीनं वागणं अत्यावश्यक आहे आणि जर ते तसे वागले नाहीत तर ते भयानक भयंकर असतं, ते तो सहन नाही करू शकणार. म्हणून इतरांनी त्याच्याशी अयोग्यपणे, अन्यायाने किंवा दुष्टपणे वागताच कामा नये आणि जर ते तसे वागले तर ते लोक नीच, नालायक, नासके असतात आणि त्यांना तशा सडक्या वागण्याबद्दल जबरदस्त अद्दल घडवलीच पाहिजे. असा इतका न्याय अन्यायाचा काटेकोर चष्मा घालणारा माणूस इतरांच्या वागण्याकडे पाहताना क्षणाक्षणाला इतरांचा रागराग आणि द्वेषच करायला लागतो. यात नवल ते काय? कारण जगातली माणसं त्याच्याशी त्याला हव्या तशा सरळ आणि न्याय पद्धतीनं वागायला बिलकुल बांधील नसतात. मी सरळ वागतोय, तुम्ही पण सरळ वागा ही अपेक्षा बरोबर, पण तुम्ही सरळ वागलेच पाहिजे असा कडक कायदा करणारा हा कोण टिकोजीराव? लोकांचं चुकीचं वागणं अतिभयंकर समजून सहन करू न शकणारा हा माणूस इतर नतद्रष्ट माणसांना जबरदस्त अद्दल घडवणं यालाच जीवित कार्य समजायला लागतो आणि त्या नादामध्ये आपलं आयुष्य सुखानं जगण्यासाठी काय करायला हवं इकडं दुर्लक्ष करतो. दुसऱ्यांच्या वागण्यावर आपली मनस्थिती अवलंबून ठेवणे ही सरळ सरळ मानसिक गुलामगिरीच की. या उलट मुक्त माणूस काय म्हणतो की मी सरळ वागतो, तुम्ही पण सरळ वागावं ही माझी अपेक्षा आहे, अत्यावश्यक गरज नाही. तुम्ही नाही वागलात तर त्यात भयंकर, अस्मानी, सुलतानी काही नाही. ते त्रासदायक असेल तुमच्या वागण्यानं, मला थोडा क्षोभ सुद्धा होईल, पण मी चला आता तुमचा नायनाटच करतो अशा तुफानी द्वेषाच्या आहारी नाही जाणार. मुक्त माणसाचं तिसरं महत्वाचं लक्षण असतं ते म्हणजे तो सहजासहजी वैफल्यग्रस्त होत नाही. लहान मुलांना एखादी गोष्ट हवी असेल तर ती त्याला लगेच हवी असते. हा बालसुलभ हट्ट लहानांना शोभूनही दिसला तरी काही माणसं मोठेपणी देखील हा बालिश आणि दुराग्रही स्वभाव बाळगून असतात. त्यांना अगदी मनापासून वाटत असतं की त्यांना जे हवं ते सगळं लगेचच्या लगेच, ताबडतोब, विनासायास आणि मागणी बर हुकूम त्यांच्यासमोर हजर झालंच पाहिजे. थोडक्यात आयुष्यानं सोपेच असले पाहिजे असा यांचा समज असतो. आयुष्यातील घटना आपल्या मनाप्रमाणे घडणार नसतील तर उगीच खटाटोप का करा असा त्यांचा दावा असतो.
असले खुळसट जीवन तत्वज्ञान बाळगणारा मग पावला पावलाला ठेचकाळत राहतो, कारण घटना काही याला हव्या तशा घडत नाहीत. विनासायास सोपं सोपं असं क्वचितच कधीतरी मिळत असतं. अगदी साधी साधी इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी जे थोडे कष्ट लागतात ते सुद्धा त्याला डोंगरा एवढे वाटत असतात. साहजिकच ते टाळण्याकडे याचा कल होतो आणि याचा परिणाम असा होतो की आयुष्याच्या विविध क्षेत्रात कोणतीच गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडत नाही या त्रासदायक जाणीवेने तो हळूहळू निराश होऊ लागतो. आणि एकदा मला काही जमत नाही अशी आत्मकरुणेची गुलामगिरी त्यांना पत्करली की तो आणखीन निष्क्रिय बनून जातो. आयुष्यानं सोपेच असले पाहिजे असा त्याचा समज असल्याने चुकून कोणी जवळचा आजारी पडला, प्रिय व्यक्तीचं निधन झालं, काही आर्थिक अडचण आली तर हा पूर्णपणे कोलमडून जातो. म्हणजे आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा तो गुलाम बनून जातो. याच्या उलट मुक्त माणूस असतो. आयुष्यानं सोपं असलं तर फार मस्त होईल असं त्याला वाटत असलं तरी ते तसे नसणार हे तो जाणून असतो. साधारणपणे आपले प्लॅन्स यशस्वी होण्यासाठी आपल्याला कमी अधिक प्रयत्न करावे लागणार हे जसे तो जाणून असतो, तसेच त्या प्लॅन्सना यश सुद्धा कमी अधिक असेल हे तो उमजून असतो. त्यामुळे अपयश आलं तरी तो स्वतःला उद्ध्वस्त करून घेत नाही. आपत्ती अडचणी येणार आणि आपण त्याला भिडणार हे त्याचं सूत्र असतं. मुक्त माणसाचं चौथं महत्वाचं लक्षण म्हणजे तो जीवनामध्ये संपूर्णपणे यशस्वी होण्याच्या महत्वाकांक्षेतून मुक्त असतो. तर तुम्ही म्हणाल, उद्योग, व्यवसाय, व्यापार, छंद, कला इत्यादीमध्ये यशस्वी होण्याची महत्वाकांक्षा वाईट कशी असेल? कारण अशी महत्वाकांक्षा धरल्यामुळेच तर मनुष्य प्रेरित होऊन यशाची शिखरे पादाक्रांत करत असतो. परंतु ज्या माणसाला स्वतःबद्दल चांगलं वाटण्यासाठी सर्व क्षेत्रात सदैव संपूर्णतः यशस्वी होणे अत्यावश्यक वाटते, तो माणूस महत्वाकांक्षी नसून स्वतःकडून करत असलेल्या हट्टी मागणीचा गुलामच असतो. या रोगट महत्वाकांक्षेतून तो यशासाठी जोरदार प्रयत्न करतो, अगदी स्वतःला छळून. त्यात तो कित्येकदा यशस्वी सुद्धा होतो, पण शेवटी तो माणूस असतो. त्यामुळं कधी कधी तो चुकतो, अपयशी ठरतो. त्यावेळी त्याच्या हालाला पारावर उरत नाही, कारण त्याची अत्यावश्यक गरज पूर्ण झालेली नसते. आणि या मानसिकतेमधून यशस्वी झालेला सुद्धा समाधानी राहू शकत नाही, कारण हे यश सदैव टिकायच्या अत्यावश्यक गरजेतनं निर्माण झालेली चिंता.
मुक्त माणूस ही महत्वाकांक्षी असतो. कोणत्याही हाती घेतलेल्या कामात यश मिळावं असं त्यालाही वाटतं, परंतु स्वतःचा अभिमान टिकवण्यासाठी किंवा स्वतःवर प्रेम करण्यासाठी आधी आपण सर्व क्षेत्रात संपूर्ण यशस्वी होणं तो अत्यावश्यक समजत नसतो. यशासाठी तोही कष्ट करतो, पण तो त्या प्रवासाचा आनंद घेतो. चुकून अपयश आलं तर वाईट जरूर वाटतं, पण अपयशी माणूस असा शिक्का तो कपाळावरती गोंदवून घेत नाही. आणि ज्या वेळेस यश मिळतं तेव्हा त्याला आनंद होतो, पण आता हे असेच टिकवून आपली लायकी आपण सिद्ध करून दाखवू ना, अशा चिंतेमध्ये तो पडत नाही. डॉक्टर Albert Ellis यांनी सांगितलेल्या या चार मानसशास्त्रीय मुक्तिमार्गांचं स्वरूप हे असं आहे. अगदी क्वचितच कोणाला छान छान सोपं सोपं आयुष्य मिळतं. बहुतेकांचा प्रवास हा काट्याकुट्यातूनच होत असतो. मग अशा रस्त्यावरच्या प्रवासामध्ये डोक्यावर अजून मानसिक गुलामगिरीचे ओझे कशाला घ्यावं? मुक्त माणसाला त्याला जे करावेसे वाटेल ते कितीही छान वाटत असले तरी अत्यावश्यक वाटत नाही, आणि यातच त्याची मानसिक मुक्ती सामावलेली असते. मीही आता हा लेख डॉक्टर महेशला पाठवून त्याला सल्ला द्यायच्या जबाबदारीतनं मुक्त होऊन जातो. नमस्कार.